बटाट्याचे चिप्स लालसर काळे पडतात तर त्यासाठी खास टिप्स. पांढरे शुभ्र होतील वेफर्स आणि वर्षभर टिकतील. बटाट्याचे चिप्स हळूहळू लालसर किंवा काळे पडतात, काही महिन्यानंतर त्यांना वास येतो. असं तुमचंही होत असेल तर चिप्स तयार करताना या काही गोष्टी लक्षात ठेवा. उन्हाळा सुरू झाला की घरोघरी वाळवण करायला सुरुवात होते. कुरवड्या, पापड्या, पळीपान, बटाट्याचे चिप्स असे अनेक कित्येक पदार्थ मोठ्या हौशीनं आणि वेळ देऊन केले जातात. हे पदार्थ छान जमून आले तर घेतलेल्या मेहनतीचा सगळा थकवा निघून जातो, पण पदार्थ जर का बिघडला तर मात्र पुरता हिरमोड होतो. बटाट्याचे चिप्स तयार करताना अनेकांचा असा अनुभव आहे की चिप्स लालसर काळ्या रंगाचे होतात, तळल्यानंतर खूपच तपकिरी रंगाचे दिसतात. असं तुमच्याही चिप्सच्या बाबतीत होत असेल तर चिप्स तयार करताना कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या टाळाव्या हे एकदा पाहून घ्या. सगळ्यात पहिलं म्हणजे यामध्ये सांगितलेली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे चिप्ससाठी आकाराने मोठा आणि काळपट रंगाचं जाडसर आवरण असलेला बटाटा घ्या. पिवळसर रंगाचं पातळ आवरण असलेला बटाटा घेऊ नका, कारण त्यामध्ये स्टार्च जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे चिप्स काळे किंवा लाल पडतात. बटाट्याची सालं काढल्यानंतर तो मोक मोकळ्या हवेत ठेवू नका, तो लगेच पाण्यात पूर्णपणे बुडेल अशा पद्धतीनं ठेवा. तिसरी गोष्ट म्हणजे बटाट्याचे जेव्हा स्लाइस कराल तेव्हा ते अगदी पातळ करा. जाडसर स्लाइस सुकायला वेळ लागतो आणि दरम्यान त्यांचा रंग पिवळसर काळसर होत जातो. बटाट्याच्या स्लाइस केल्यानंतर त्या थेट पाण्यातच पडतील अशा पद्धतीने किसा. बटाट्याच्या स्लाइस तीन चार वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्या, जेणेकरून त्यावरचं सगळं स्टार्च निघून जाईल. पाचवी गोष्ट म्हणजे यानंतर स्लाइस ज्या पाण्यात आहे त्यातून तुरटी फिरवून घ्या, त्यामुळे चिप्सला कडकपणा येतो आणि ते काळे पडत नाही. बटाट्याच्या स्लाइस जेव्हा पाण्यात उकळायला ठेवाल तेव्हा त्या खूप जास्त शिजू देऊ नका, नाहीतर त्याचा तुकडा पडतो. बटाट्याच्या स्लाइस हातात घेऊन दुमडून पहा, जर त्यांच्यात लवचिकता आली आणि सहज त्या दुमडल्या गेल्या तर त्या व्यवस्थित शिजल्या आहेत असे समजा आणि गॅस बंद करा. सातवी गोष्ट म्हणजे बटाट्याचे चिप्स सुकवायला प्लास्टिकवर टाकू नका, एखाद्या सुती कपड्यावर टाका. त्यानंतर पुढची टिप्स म्हणजे बटाट्याचे चिप्स हे रूम टेम्परेचरवर किंवा पंख्याच्या हवेमध्ये सुकवू नये, तर उन्हात सुकवावं. नववी गोष्ट म्हणजे वर्षभर जेव्हा आपण उन्हाळा सामानामधली कुठलीही गोष्ट साठवून ठेवतो तेव्हा शक्यतो ती हवाबंद डब्यामध्ये, बरणीमध्ये ठेवावी, जेणेकरून त्यामध्ये कोणताही पाण्याचा अंश जाऊन ती गोष्ट खराब होणार नाही. आणि जेव्हा आपण ती गोष्ट वापरण्यासाठी काढतो तेव्हाही काळजी घ्यायची आहे की आपले हात हे कोरडे असावे आणि लवकरात लवकर तो डबा किंवा बरणी आपण बंद करून ठेवले पाहिजे. उन्हाळा सामानाच्या अशाच टिप्ससाठी आणि आपले इतर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.